उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपण नांदेड जिल्ह्यामध्ये काय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांना काय आव्हान करणार आहात?
राज्याचे लाडके मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचं राज्यातील प्रेरणास्थान आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबाच्या उद्याच्या वाढदिवसानिमित्त सबंध महाराष्ट्रामध्ये समाज उपयोगी उपक्रम म्हणजे रक्तदान ठेवण्यात आलेलं आहे. प्रदेशच्या सूचनेवरून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नांदेड जिल्हा उत्तरमध्ये सुद्धा 14 मंडळात 14 रक्तदान शिबिर आहेत. 15वं रक्तदान शिबिर हदगाव येथे केमिस्ट असोसिएशननी त्यांच्या वतीने ठेवलेलं आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आपल्या शास्त्राप्रमाणे, आपल्या धर्माप्रमाणे जगातलं सर्वश्रेष्ठ दान कुठलं असेल तर ते रक्तदान आहे. आपण पाहतो की आजकालच्या या काळामध्ये वाढदिवस म्हणलं की बॅनर, जाहिराती, स्टंट, शोबाजी असा प्रकार आहे. पण भारतीय जनता पार्टीच्या संस्कारामध्ये वाढलेले आणि राज्याचे नेतृत्व करणाऱ्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सक्त ताकीद दिलेली की वाढदिवस कुठंही शो करून बॅनर लावून न करता समाज उपयोगी उपक्रम घेऊन करावायचा आहे. आणि त्याच अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाण साहेब, केराम साहेब, श्रीजयाताई चव्हाण यांच्या नेतृत्वात आम्ही 14 मंडळात रक्तदानासारखं पवित्र कार्य की ज्यामुळे अनेक लोकांना जीवदान मिळू शकतो याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माझा संपूर्ण नांदेड जिल्ह्यात उत्तरमधील सर्व तरुण मित्रांना, रक्तदात्यांना आव्हान आहे की अतिशय चांगला उपक्रम आणि अतिशय चांगला योग आपल्या मुख्यमंत्र्याला आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण शुभेच्छा देऊ शकता. आपण उद्या रक्तदान करावं, आपला स्वतःचा फोटो सेल्फी सरळ ॲपवर टाकावा, तो फोटो मुख्यमंत्र्याच्या कार्यालयात सरळ ॲपद्वारे जाणार आहे आणि थेट रक्तदान करून रुग्णाची सेवा तर होईल, पण आपल्या लाडक्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सुद्धा आपल्याला थेट शुभेच्छा देता येईल. आणि अशा प्रकारचा कार्यक्रम सगळीकडे आयोजित केलेला आहे. माझं सर्व रक्तदात्यांना तुमच्या मार्फत पुनश्च कळकळीची विनंती आहे की जिल्ह्यातही रक्ताची गरज आहे आणि त्यामुळे आपण मोठ्या प्रमाणात रक्तदान करावं आणि आगळ्या वेगळ्या शुभेच्छा लाडक्या मुख्यमंत्र्याला द्यावा ही विनंती. धन्यवाद. जय श्रीराम.